तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथे वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या युवतीची आत्महत्या. अमरावती जिल्ह्याच्या तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथे श्री गुरुदेव आयुर्वेद महाविद्यालय वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलेल्या एका तेवीस वर्षीय युवतीने राहत्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी रात्री साडेसात वाजता उघडकीस आली आहे. संस्कृती महेंद्र वानखेडे वय तेवीस राहणार नांदेड असे मृतक युवतीचे नाव आहे. सदर युवती श्री गुरुदेव आयुर्वेद महाविद्यालयात वैद्यकीय शिक्षण घेत होती. सध्या ती वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून इंटर्नशिप करत होती. काही दिवसातच तिला इंटर्नशिप पूर्ण केल्याचा दाखला सुद्धा मिळणार होता. अचानक तिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. गुरुदेवनगर येथील गुडदे यांच्या घरी ती भाड्याने राहत होती. तिने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस येताच वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. संस्कृती वानखेडे युवतीने आत्महत्या का केली असावी याबाबत कारण मात्र समजू शकले नाही. घटनेची माहिती मिळताच तिवसा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून पुढील तपास तिवसा पोलीस करीत आहेत.